नमस्कार मंडळी, रोहिणीज रेसिपी चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. तर आज आपण आळूचे पानं, बटाटा आणि कैरी याच्यापासून अतिशय खमंग अशी रेसिपी कशी बनवायची ते पाहणार आहोत. आणि रेसिपी जेवढी इंटरेस्टिंग आहे ना त्या त्याहीपेक्षा खायला अतिशय खमंग अशी आहे. तर काय झालं मंडळी, माझ्या खिडकीमध्ये कुंडीमध्ये अशा पद्धतीने आळूची पानं आलेली होती आणि म्हटलं चला ताजे ताजे आळूची पानं आणि याच्यापासून काहीतरी आपण रेसिपी बनवूयात. परंतु नेहमीपेक्षा मला वेगळं काहीतरी बनवायचं होतं आणि मुलांना पण सध्या सुट्ट्या लागलेल्या आहेत, त्यांची पण काही ना काही फरमाईश असते. तर अशा पद्धतीनं मी कुंडीतली पानं काढून घेतली आणि जसं जसं मला सुचत गेलं ना तशी मी रेसिपी बनवली आणि खरं सांगते मंडळी, अतिशय खमंग अशी ही रेसिपी बनवून तयार झालेली होती. आपण इथे पानं तर काढून घेतली, त्याला स्वच्छ धुवून पण घेतलं. आता आपल्याला इथे कैरी घ्यायची आहे आणि त्याची अशा पद्धतीने साल काढून घ्यायची. साल काढून घेतल्यानंतर आपल्याला याला खिसून घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला जास्त पण कैरी वापरायची नाही, फक्त आपली जी रेसिपी आहे ती थोडीशी आंबट गोड तिखट अशी खमंग चव यावी याच्यासाठी आपल्याला अर्धी अशी कैरी इथे आपल्याला वापरायची आहे. त्याच्यासाठी इथे मी कैरीची साल काढून घेत आहे. आता इथे कैरीची साल पण काढून झाली. नंतर इथे मी एक बटाटा घेतलेला आहे, त्याची पण आपल्याला साल काढून घ्यायची आहे. बटाटा मात्र आपण इथे पूर्ण वापरणार आहोत, याच्यामुळे आपल्या रेसिपीला चव खूप छान येणार आहे. तर आपण आळूचे पानं, बटाटा आणि हे कैरी याच्यापासून मस्त अशी वडी बनवणार आहोत आणि खायला एकदम खमंग अशीही लागते. याच्या अगोदर तुम्ही फक्त आळूच्या पानाची वडी पाहिली असेल, त्याच्या वेगवेगळ्या करण्याच्या पद्धतीही पाहिल्या असतील, परंतु ही रेसिपी एकदम आगळी वेगळी अशी आहे आणि मला असंच नेहमी काही ना काही वेगळं करण्याची आवड आहे, त्यामुळे अशा पद्धतीने मी ट्राय केली ही वडी आणि अतिशय खमंग अशी बनली होती. मुलांना पण आवडली. सुट्ट्यामध्ये मुलांना नेहमीच वेगवेगळं काही ना काही खाण्यासाठी हवं असतं, मग अशा वेळी तुम्ही ही वडी नक्कीच बनवू शकता, पौष्टिक तितकीच आहे. तर आपला बटाटा पण इथे खिसून झाला. नंतर इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर आपल्याला भरपूर घ्यायची आहे, त्याच्यामुळे आपल्या वडीला मस्त अशी चव येते आणि याला पण आपल्याला बारीक छान असं कट करून घ्यायचं आहे. जेवढी आपण कोथिंबीर जास्त घालाल ना तेवढी आपली ही वडी खमंग अशी बनवून तयार होणार आहे, त्याच्यामुळे कोथिंबीर भरपूर घ्या. आता इथे आपली कोथिंबीर पण बारीक चिरून झालेली आहे. नंतर इथे आळूची पानं घेतली, त्याला स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि एकदम ताजी ताजी अशी आकाराने लहान आहेत परंतु एकदम ताजी अशी ही आळूची पानं आहेत. याला आपल्याला बारीक कट करून घ्यायचं आहे.
जितकं शक्य होईल तेवढं आपल्याला याला बारीक कट करून घ्यायचं आहे. आणि आळूचे पानं घातल्यानंतर आपण गूळ आणि चिंच वापरत असतो, परंतु चिंच न घालता इथे मी कैरी वापरली आणि पुढे तुम्ही पाहालाच याच्यामध्ये गूळ पण आपण वापरलेला आहे, त्याच्यामुळे अतिशय भन्नाट आपली ही चवीला रेसिपी बनवून तयार होते. ए वेगळं काहीतरी पौष्टिक आणि खमंग असं आपल्या मुलांना पण आपण देण्याचा नेहमी सतत प्रयत्न करत असतो. तर ही रेसिपी नक्कीच तुमच्यासाठी फायदेशीर अशी ठरणार आहे. इथे आळूचे पानं पण आपले छान असे कट करून झाले. नंतर इथे मी कैरी घेतली आणि त्याला पण आपल्याला किसून घ्यायचं आहे. तर आपण इथे थेंबबरही पाण्याचा वापर न करता हे पीठ तयार करणार आहोत. तर इथे आपण कैरी किसून घेतली, नंतर आपल्याला बटाटा पण किसून घ्यायचा आहे आणि बटाटा आणि कैरी याच्या ओलेपणामुळेच आपल्याला याच्यामध्ये पाणी घालण्याची गरज नाही. जितकं याच्यामध्ये पीठ बसेल ना तितकं आपल्याला याच्यामध्ये पीठ घालायचं आणि मस्त आपल्याला याच्या वड्या बनवून घ्यायच्या आहेत. तर पाण्याचा वापर न केल्यामुळे पण आपल्या वडीला एकदम मस्त अशी चव येते. तर मंडळी ते आपली कैरी पण किसून झालेली आहे. आता आपल्याला बटाटा किसून घ्यायचा आहे. बटाटा छान किसल्यानंतर याच्यामध्ये आपण बाकीचे जिन्नस घालून घेणार आहोत. बटाटा आणि कैरी किसून घेतल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी असं तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. तांदळाचं पीठ घातल्यामुळे वडी मस्त अशी कुरकुरीत बनवून तयार होते. आणि नंतर इथे आपल्याला बेसन पीठ पण घ्यायचं आहे. तर बेसन पीठ हे लागेल तसं घ्यायचं, कारण आपल्या किसलेला बटाटा आणि कैरी याच्यामध्ये जितका ओलेपणा आहे ना त्याच्यानुसार इथे आपल्याला पीठ घ्यायचं आहे. तर इथे एक चमचाभर ओवा घेतला, एक चमचाभर जिरे घेतले, चवीनुसार एक चमचाभर इथे मीठ घेतलेलं आहे. नंतर इथे मी अर्धा चमचा लाल तिखट घेतलेला आहे आणि इथे मी गूळ पण घेतलेला आहे. कैरी घातली आहे त्याच्यामुळे आपल्याला याच्यामध्ये थोडासा गूळ घालून घ्यायचा आणि नंतर आपल्याला इथे दोन चमचे तीळ घ्यायचे आहेत. तीळ घातल्यामुळे आपल्या वडीला चव छान येते आणि पौष्टिकसुद्धा होते. तर इथे तुम्ही पाहू शकता मी थेंबरही पाण्याचा वापर न करता हे पीठ छान मळून घेत आहे. तर एकदमच जास्त पीठ नाही घालायचं, जसं लागेल ना तसं तसं याच्यामध्ये आपल्याला पीठ घालायचं आहे आणि छान असं याला मळून घ्यायचं आहे. साधारण दोन ते अडीच वाटी इथे मला बेसन पीठ लागलं. जसं जसं लागेल ना तसं तसं मी याच्यामध्ये पीठ घालून घेतलं. मीठ घातल्यामुळे ना याला आणखीनच पाणी सुटायला लागतं आणि बरोबर त्याच्यामध्ये आपल्याला पीठ पण घालण्याची गरज पडते. याच्यासाठी आपल्याला थेंबरही पाणी याच्यामध्ये वापरायचं नाही आणि अशा पद्धतीने याला व्यवस्थित छान आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर मला आणखीन हे थोडंसं पातळच वाटत होतं म्हणून मी आणखीन थोडंसं पीठ घेतलं आणि याला छान असं मळून घेत आहे. नंतर ना आपल्याला थोडंसं हातावरती पण पीठ घ्यायचं आणि हात आपला छान चोळून घ्यायचा, म्हणजे आपल्या हाताला राहिलेलं पीठ ते पण निघून जातं आणि थोडंसं हाताला तेल लावून घ्यायचं आणि त्याच्यामुळे आपल्या हाताला नंतर हे पीठ चिकटणार नाही.
आणि व्यवस्थित याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. ताटाला लागलेलं पण आपल्याला असं उलटण्याच्या साहाय्याने काढून घ्यायचं आहे, कारण जेणेकरून आपलं अन्न थोडंही वाया जाणार नाही याचीसुद्धा आपल्याला काळजी घेणं तितकंच महत्त्वाचं असतं. ताटाला लागलेलं सर्व मी काढून घेतलं आणि परत व्यवस्थित याला छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला एक चाळणी घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे पीठ वाफवण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर याचे मी तीन भाग करते आणि याला असा गोल आकार देऊन त्याच्यामध्ये आपल्याला पीठ हे वाफवून घ्यायचं आहे. तर इथं आपले हे पीठ बनवून तयार झालेलं आहे. अशा पद्धतीने हे आपल्याला ठेवायचं आहे. जास्त घट्टही नको आणि जास्त पातळही नको. ह्या चाळणीला मी तेल लावून घेतलं आणि माझ्या हातालासुद्धा थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. याच्यामधील काही पोर्शन मी घेते आणि अशा पद्धतीने याला गोल राऊंड याचा बनवते आणि या चाळणीमध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. तर एवढ्या पिठाच्या भरपूर अशा वड्या बनवून तयार होतात. दुपारच्या वेळी काहीतरी खमंग खाण्याची इच्छा होत असेल ना, तर अशा पद्धतीने तुम्ही एकदा ह्या वड्या बनवून पहा. चवीला अतिशय भन्नाट ह्या लागतात. अशा पद्धतीने हे पीठ मी करून घेतलेलं आहे आणि चाळणीमध्ये याला घालून घेतलं. आता याला छान आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. चाळणीला तेल लावल्यामुळे ना हे चिकटणार पण नाही आणि मस्त आपलं पीठ वाफवून तयार होतं. तुमच्याकडे जी चाळणी असेल ना त्याच्यामध्ये तुम्ही वाफवून घेऊ शकता. अशा पद्धतीने याचे गोल राऊंड केले आणि आता याला आपल्याला छान असं वाफवून घ्यायचं आहे. तर त्याच्यासाठी ना इथे मी एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि पाणी आपलं छान गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला ही चाळणी अशा पद्धतीने घालून घ्यायची आणि वीस मिनिटं छान असं याला वाफवून घ्यायचं आहे. अधूनमधून आपण चेक करून पण पाहायचं आहे पीठ वाफलं आहे किंवा नाही, किंवा पातेल्यामधील पाणी संपलं आहे की नाही हे पण आपल्याला चेक करत राहायचं आहे. गॅसची फ्लेम इथे मी फुल ठेवलेली आहे आणि इथे तुम्ही पाहू शकता मस्त आपलं हे पीठ छान वाफवून तयार झालेलं आहे. आणि याला चेक करून पाहूयात. मध्ये मी सुरी घालून पाहिली तर याला अजिबात पीठ चिकटत नाही, म्हणजे छान हे वाफलं गेलेलं आहे. आता याला बाजूला काढून घ्यायचं आणि आपल्याला याला थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. पूर्णपणे थंड करून घेण्याची पण गरज नाही. नॉर्मल हे थंड झालं ना तर आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचं आणि मस्त याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तर मंडळी तुम्ही ह्या वड्या अशाही खाल्ल्या ना तर अतिशय खमंग अशा लागतात. एकदम कमी तेलामध्ये ही रेसिपी बनवली जाते. अशा पद्धतीने जरी तुम्ही वड्या खाल्ल्या नाही तर चवीला खूप छान लागतात. आता ह्या वड्या आपल्याला छान अशा कट करून घ्यायच्या आहेत आणि नंतर आपल्याला आणखीन याला फोडणी द्यायची आहे, म्हणजे थोडंसं शॅलो फ्राय करून घ्यायचं, आणखीन याचा खमंगपणा वाढावा याच्यासाठी आपल्याला याला मस्त अशी फोडणी घालून घ्यायची आहे.
अशाच पद्धतीने सर्व इथे मी वड्या पाडून घेतल्या. तुम्ही पाहू शकता दिसायला एकदम मस्त अशा दिसत आहेत आणि तितक्याच या पौष्टिकसुद्धा आहेत. तरी ते आता काय करायचं, एक कढई ठेवायची, त्याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे किंवा दोन पळी तेल घालून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये एक चमचाभर मोहरी घालून घ्यायची आणि नंतर याच्यामध्ये काही कढीपत्त्याची पाने घालून घ्यायची आहेत. मस्त आपली फोडणी बनवून तयार होते आणि याच्यामध्ये एक चमचाभर परत तीळ घालायचे, म्हणजे वरती ते दिसायला एकदम मस्त दिसतात. आणि ह्या वड्या याच्यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. याला मस्त शालो फ्राय करून घ्यायचं, म्हणजे त्या थोड्याशा कुरकुरीत बनतात. आपण तांदळाचं पीठ घातलेलं आहे याच्यामध्ये, त्याच्यामुळे थोड्याशा त्या कुरकुरीत अशा होतात. तुम्हाला जर आवडत असेल तर जास्त तेल घालून तुम्ही याला फ्राय पण करून घेऊ शकता, परंतु मी इथे फक्त शालो फ्रायच करून घेत आहे, कारण आपल्याला रेसिपी पूर्णपणे हेल्दी अशी बनवायची आहे. अशा पद्धतीने दोन ते तीन मिनिटं छान याला मी शालो फ्राय करून घेतलं आणि नंतर गॅस पूर्ण बंद केलेला आहे आणि थोडीशी लाल मिरची पावडर याच्यामध्ये घालून घेतली, म्हणजे आपल्या वड्या ह्या दिसायला आणखीन छान दिसतील. परंतु गॅस बंद केल्यानंतरच मिरची पावडर घालून घ्या, नाहीतर पूर्ण घरामध्ये याचा ठसका उठेल किंवा तुम्ही ते स्किप केलं तरीही चालेल. तर अशा पद्धतीने मस्त इथं मी वड्या शालो फ्राय करून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही पाहू शकता काय दिसायला ह्या मस्त अशा दिसत आहेत. पाहता क्षणी खाव्याशा वाटणाऱ्या आणि एकदम आगळी वेगळी आजची ही आपली रेसिपी ते बनवून तयार झालेली आहे. तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका आणि रोहिणीज रेसिपी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी रहा आणि रोहिणीज रेसिपी पाहत राहा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.